रमेश अस्खलित इंग्रजी बोलतो, इंग्रजी बोलतो. बघा, तो मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करतो, तो करतो. साधा वर्तमानकाळ, simple present tense, I do, you do, you do, he does, Ramesh does. Ramesh बोलण्यासाठी कुठलं क्रियापद आहे तुम्हाला माहित आहे, टू स्पीक. बघा, टू स्पीक म्हणजे बोलणे, बरोबर. त्याचा पास्ट टेन्स तुम्हाला माहितच असेल, spoke, S P O K spoke, आणि पास्ट पार्टिसिपल आहे spoken, S P O K E N. माहीत पाहिजे, पर्याय नाही. रमेश क्रियापदाचा मूळ रूप आलं स्पीक, परंतु रमेश हा तृतीय पुरुषी एक वचनी ही असल्यामुळे त्याच्यासमोर जे क्रियापद साध्या वर्तमान काळामध्ये त्याला एस प्रत्यय लागणार म्हणजे लागणारच. रमेश स्पीक्स फ्लुएंट, अस्खलितला म्हणतात fluent, F L U E N T, fluent English, इंग्लिशचा E capital, विशेष नाम आहे, प्रॉपर नाम आहे. ओके, सो रमेश अस्खलित इंग्रजी बोलतो, रमेश स्पीक्स फ्लुएंट इंग्लिश. आता हे आपण जेव्हा ऑक्झिलरी वर्बचा अभ्यास करू, कॅन पुढचं वगैरे, तर रमेश बोलू शकतो, तुम्ही ते ऐकलेलं आहे, पण मी ते मुद्दाम घेत नाही, गोंधळ होऊ नये म्हणून. तर Ramesh can speak fluent English, Ramesh can speak English fluently. तुम्ही स्वतःबद्दल म्हणू शकता, I speak English fluent English, किंवा माझा भाऊ, my brother speaks fluent English, असं बरंच काही. बघा, मी तुझ्याशी सहमत आहे, अशाही पद्धतीची काही वाक्य असते जिथे आपल्याला सरळ सरळ मी करतो हा फॉर्म्युला आपल्याला तिथे असं वाटतं मिसमॅच होतो, पण ते तसं नाही. मी तुझ्याशी सहमत आहे, तर सहमत असणे ही एक मानसिक क्रिया आहे, बरोबर. मी सहमत आहे म्हणजे सहमत असण्याची जी क्रिया आहे ती अप्रत्यक्षपणे मानसिक क्रिया मी करतो असाच त्याचा अर्थ आहे, परंतु दरवेळेला तिथे तसं दिसणार नाही. आपल्याला इंग्रजी वाक्याशीच कर्तव्य आहे. हे जसं जसं तुमचा सराव होईल तसं तसं तुम्हाला कळेल की हा हे काही असे एक्सेप्शनल आहेत, मला असं वाटतं, किंवा मी तुझ्याशी सहमत आहे अशी जी मला तुझ्या मदतीची गरज आहे, अशी वाक्य आपण घेऊच काही ना काही. मला हे हवं आहे तिथे ते दिसत नाही, परंतु ते तसंच असतं ते. मी तुझ्याशी सहमत आहे म्हणजे मी एक प्रकारे मी तुझ्याशी सहमत असण्याची मानसिक क्रिया करतो असंच झालं ते. ते आपण आपल्या अंडरस्टँडिंगसाठी केलेलं आहे, बाकी काहीच नाही. तर मी तुझ्याशी सहमत आहे, आता सहमत असणे हे याच्यामध्ये क्रियापद आहे, कर्ता कोण आहे? मी, I. Okay, आता बघा, आय सहमत असण्यासाठी क्रियापद आहे टू ॲग्री, एखाद्याशी सहमत असणे.
To agree with someone. I agree with तुझ्याशी, you. I agree with you, मी तुझ्याशी सहमत आहे. हेच आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्स जेव्हा आपण शिकवतो तुम्हाला, I don't agree with you, मी तुझ्याशी काही सहमत नाही, माझं वेगळं मत आहे. I have got a different opinion. खूप छान आहे इंग्रजी. तुम्हाला जसं आपण पुढे आपण बारा काळ शिकलेलो नाही आहात ना, ते शिकल्यानंतर बघा तुम्हाला एवढी मजा येईल. आपण अशी वेगवेगळ्या प्रकारची वाक्य तयार करू, एकदम क्रिएटिव्ह वाक्य असतील आपले. आपलं मराठी मराठी भाषा एवढी क्रिएटिव्ह आहे तर आपण इंग्रजीचा वापर करून क्रिएटिव्ह इंग्रजी तयार करू शकतो. तसं पाहायला गेलं तर फक्त आपल्याला त्याचं बेसिक एकदम प्रॉपर माहीत असणं गरजेचं आहे. सो मी तुझ्याशी सहमत आहे, I agree with you. तो माझ्याशी सहमत आहे, he agrees with me. असं सुद्धा वाक्य तुम्ही लगेच तयार करू शकता. ठीक आहे. तो माझ्याशी सहमत आहे, सहमत आहे. बघा, ही ॲग्रीज, काय होणार, एस लागला बघा, तो आहे ना, he agrees with me. मग आता इकडे आय होता, त्याचा मी कसं झाला ते सगळं आपण पाहणार आहोत. केस कसं चेंज होतं काय नाही, काही काळजी करू नका. आता तुम्हाला आपल्याला आपल्याला आपलं मेजर इंटेन्शन इंग्लिशमध्ये प्रॉपर इंग्लिश अंडरस्टँड करून घेऊन फ्लुएंट इंग्लिश बोलणे हा जो काही प्रकार आहे ना, हा करेक्ट इंग्लिश आल्याशिवाय येऊ शकत नाही. लक्षात घ्या, आपल्याला करेक्ट माहित पाहिजे नियमानुसार काटेकोरपणे. तेव्हा दोन अधिक दोन बरोबर चार आपल्याला करेक्ट माहित असल्याशिवाय आत्मविश्वासाने आपण ते गणित सोडू शकत नाही किंवा ते त्याच्यामधील कुठली क्रिया करू शकत नाही. असो, मी तुझ्याशी सहमत आहे, I agree with you. तो माझ्याशी सहमत आहे, he agrees with me. बघा, मला तुझ्या मदतीची गरज आहे. हे पण त्याच प्रकारचं वाक्य आहे, तर साध्या वर्तमान काळाचंच वाक्य, तर आपल्याला मी करतो असं दिसणार नाही. मला तुझ्या मदतीची गरज आहे म्हणजे मानसिक दृष्ट्या मी अशी अपेक्षा करतो, मी अशीच अपेक्षा करतो की तुम्हाला मदत करावी, म्हणजे मी करतो झालं त्याच्यामध्ये ॲक्युरेटली तसं नसेल, अशी काही ठराविकच वाक्य आहेत की ज्यामध्ये ते तसं आपल्याला क्लिअरली दिसत नाही, पण करेक्ट फॉर्म्युला माहित असल्याशिवाय आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आय गरज असणे, गरज असण्यासाठी कुठलं क्रियापद इंग्लिशमध्ये to need, to need, needed, needed. Okay, गरज असणे. I need, N double E D, N double N double E D. मला गरज आहे, कसली गरज आहे? तुझ्या मदतीची. Your help, H E L P Y O U R, your help म्हणजे मदत. I need your help. अजून वाक्य तयार करू शकता, त्याला तुझ्या मदतीची गरज आहे, he needs your help. आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे, we need your help. एक नाही, आपली नाना विविध प्रकारची वाक्य आपण तयार करू शकतो. ओके, बघा, मला हवं आहे. आता हवं असणं म्हणजे टू वॉन्ट, हवं म्हणजे पाहिजे, पाहिजे असणं. ठीक आहे, I want म्हणजे मी तशी मानसिक क्रिया करतो, हवं आहे अशा पद्धतीची. I want. आता मला काहीतरी हवं आहे, मला काहीतरी हवं आहे. बघा, I want something. आता ह्या वाक्यावरून तुम्ही इतकी वाक्य तयार करू शकता. मला थोडा चहा हवा आहे, I want some tea, I want some coffee. मला तुझा सल्ला हवा आहे, I want your advice. मला तुझं बुक हवं आहे, मला तुझं पुस्तक, I want your book. कितीतरी वाक्य तुम्ही तयार करू शकता. आणि त्याच्यानंतर ते वॉन्ट टूच्या रचना वगैरे आहेत, मला ते इतकं सुंदर आणि खूप छान आहे. तुम्ही लिहून घ्या. मला हवं आहे, I want, I want something. मला हे हवं आहे, I want this. मला हे पुस्तक हवं आहे. हवं आहे म्हणजे काय, पाहिजे आहे. मराठीमध्ये असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण बोलू शकतो ते. I want हे, धिस पुस्तक, book. I want this book, that's all. मला हवं आहे, I want, मला काहीतरी हवं आहे, I want something. मला हे पुस्तक हवं आहे, I want this book. इतकं सोपं आहे. त्याच्यात स्वयंशिस्तीचा अभाव आहे. आता अभाव असणे, त्याच्यात, त्याच्यात म्हणजे ही करता आपल्याला मिळाला. स्वयंशिस्तीचा अभाव असणे. अभाव असणे म्हणजे इंग्लिशमध्ये कुठलं तरी पाहिजे to lack, L A C K, lack. Lack म्हणजे अभाव असणे. ही एल ए सी के तृतीय पुरुष एकवचनी कर्ता आहे. ही लॅकला एस प्रत्यय लागणार. ही लॅक्स स्वयंशिस्त, सेल्फ स्वयं शिस्त, discipline, D I S C I P L I N E. Spelling एकदाच काय ते पाठ करून टाकायचं. करेक्ट स्पेलिंग चुकता कामा नये, नजर चुकीने होऊ शकतं कधीतरी, पण शक्यतो चुकता कामा नये. ही लॅक्स सेल्फ डिसिप्लिन, त्याच्यात स्वयंशिस्तीचा अभाव आहे. आता हेच त्याच्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव आहे. ही लॅक्स सेल्फ कॉन्फिडन्स. ते पण वाक्य घेऊया आपण. चला, तिच्यात आत्मविश्वासाचा अभाव आहे. ही सगळी वाक्य तुम्हाला परत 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 बोलायची, ते लक्षात ठेवा. तिच्यात शी अभाव असणे, lack L A C K, she तृतीय पुरुषी एक वचन आहे, एस लागणार. शी लॅक्स सेल्फ आत्मविश्वास, confidence, C O N F I D E N C E, she lacks self confidence. Okay, त्याच्यात स्वयंशिस्तीचा अभाव आहे, ही लॅक्स सेल्फ डिसिप्लिन. तिच्यात आत्मविश्वासाचा अभाव आहे, शी लॅक्स सेल्फ कॉन्फिडन्स. आणि हे तुम्हाला माहीत झाल्यानंतर यायला पाहिजे म्हणजे पाहिजेच, ऍट एनी कॉस्ट. हे सगळं तुझ्यावर अवलंबून आहे. बघा, अवलंबून असण्यासाठी कुठलं क्रियापद आहे? To depend, D E P E N D, to depend. हे सगळं म्हणजे this all म्हणजे हे सगळं. आता हे सगळं हा कर्ता कशामध्ये गेला? इट मध्ये गेला, it does मध्ये. This all तुझ्यावर अवलंबून आहे, depend, D E P E N D, हे this all it मध्ये गेल्यामुळे त्याच्यासमोर डज येणार आणि एस किंवा एस लागणार त्याला. This all depend तुझ्यावर, ऑन तुझ्यावर, you. This all this all depends on you. आता हेच वाक्य जर पुढे आपल्याला वाढवायचं झालं, हे सगळं तुझ्यावर अवलंबून आहे, तर मग बघ तू याच्यावर सिरियसली विचार करणं गरजेचं आहे. You need to think seriously about this, you have to be serious about this, so just shoulder your responsibility. खूप काही वाक्य तयार केले जाऊ शकतात. हे सगळं तुझ्यावर अवलंबून आहे, this all depends on you. मला तुझा सल्ला हवा आहे, हवा असणे, आय मला आय हवा असण्यासाठी आपण आताच पाहिलं म्हणजे पाहिजे असणे, to want. Okay, I want तुझा, युअर सल्ला, advice, A D V I C E. बघा आता हे A D V I C च्या जागी तुम्ही एस वापराल ना तर त्याचं व्हर्ब होतं, ते पण आपण शिकणार आहोत, ते काय कसं होतं काय होतं वगैरे. त्यामुळे ते स्पेलिंग जरा जोपर्यंत क्लिअर होत नाही सगळं तोपर्यंत फॉलो करायचं प्रॉपरली. मला तुझा सल्ला हवा आहे, I want your advice. आता हेच त्याला तुझा सल्ला हवा आहे तर कसं होणार? He wants your advice. इतकं ते प्रत्येक मी घेत नाही कारण आपल्याला वाक्य वेगवेगळे बघायचे, हे तुम्ही कॉमन सेन्सने काही वाक्य स्वतःहून सोडवू शकता. ओके, मला त्याचा स्वभाव खूप आवडतो. बघा, मला त्याचा स्वभाव खूप आवडतो. मला म्हणजे आय आवडतो, आवडण्याची क्रिया करतो. आय आवडण्यासाठी क्रियापद तुम्हाला चांगलंच माहित आहे. आता I like, to like म्हणजे आवडणे. ओके, I like त्याचा, हीच स्वभाव, स्वभावाला कुठला शब्द इंग्लिशमध्ये? Nature. I like his, N A T U R E, I like his nature so much. बघा, आता हेच वाक्य तर असं झालं, मला त्याचं वागणं खूप आवडतं, वागणं खूप आवडतं असं वाक्य आहे समजा. ते कसं म्हणा, I like his, वागणं म्हणजे behaviour, B E H A V I O U R, I like his behaviour so much. अरे बघा, मला तुझं हसू खूप आवडतं, मला तुझं हसू खूप आवडतं. बघा, I like your आवडतं ना, I like your हसू म्हणजे smile, I like your smile so much, मला तुझं हसू खूप आवडतं. असं पण पुढे तुम्ही वाक्य लिहू शकता. मला तुझे विचार खूप आवडतात, I like your thoughts so much. खूप सारी वाक्य तुम्ही तयार करू शकता. ओके, सो मला तुझा आवाज खूप आवडतो, I like your voice so much. Okay, मला तुझा दृष्टिकोन खूप आवडतो, I like your attitude so much. Actually मार्केटमध्ये सध्या ॲटिट्यूड हा शब्द जो वापरला जातो, आता वेळ नाही तेवढा, तो चुकीच्या पद्धतीने वापरला जातो. A double T I T U D ॲटिट्यूडचा अर्थ होतो दृष्टिकोन. असं म्हणणं की त्याच्यामध्ये खूप ॲटिट्यूड आहे हे वाक्यच पूर्णपणे चुकीचं आहे. त्याच्यामध्ये खूप सरळ सरळ बोला, इगो आहे किंवा तो इगो सेंट्रिक आहे, तो अहंकारी असं म्हणा. ॲटिट्यूड आहे म्हणजे काय? ॲटिट्यूड म्हणजे दृष्टिकोन. दृष्टिकोन दोन प्रकारचे आहेत, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि निगेटिव्ह ॲटिट्यूड. त्याच्यामध्ये ॲटिट्यूड म्हणजे काय, काही पण उगाचच बाय the way. चलो, आणि अजून तुम्हाला एक मी सांगेन की तुम्ही जर आता मोबाईल यूज करता म्हणजे काही गोष्टी असतात की तुम्ही असं यूज करताना बघा, हे असं काहीतरी एक हा जो मॉडर्न प्रकार आहे, काय कॉज वगैरे लिहितात, असं कॉज सी ओ झेड वगैरे, त्या फंदात पडू नका. इंग्रजी तुमचं आहे त्याच्यापेक्षा वाईट होऊन जाईल. Because तर बिकॉजचं स्पेलिंगच बरोबर लिहा, B E C A U S E because. एवढं टाईप करायला वगैरे काय तुम्हाला काय खूप वेळ लागतो का? एवढं बिझी असता तुम्ही, जितकं होईल तेवढं तर आपल्याला करा. आता बी कॉ बघा, उच्चार कॉ आहे पण स्पेलिंग ए आहे. कितीतरी मराठी मुलं बुक बिकॉजचं स्पेलिंग बी ई सी ओच लिहितात. म्हणजे आपल्याकडे मॉडर्न सगळं सगळं इक्विपमेंट काय फायदा त्याचा. By the way, let's go forward.
पृथ्वी सूर्याभोवती सतत फिरत असते. बघा, पृथ्वी म्हणजे आपल्या दृष्टीने ती आहे, पण ते तसं नाहीये, तर ते नपुसकलिंगी झालं, ते ते करते मध्ये पृथ्वी म्हणजे the earth, E A R T H, फिरणे, फिरत असते. To revolve, to R E V O L V E, to revolve. The earth revolves, R E V O L V E, आणि तृतीय पुरुष एकवचनी कर्ता असल्यामुळे त्याला लागणार एस. The earth revolves च्या भोवती, अराउंड the सन, सूर्याभोवती, कंटिन्युअसली सतत, C O N T I N U O U S L Y, the earth revolves around the sun continuously. खूप सारी वाक्य आहेत अशी, जसं की माझी आई खूप चांगला स्वयंपाक बनवते, my mother cooks very well, कारण स्वयंपाक बनवणे म्हणजे टू कुक. अशी कित्येक वाक्य जी तुम्हाला याच्यानंतर बनवता येऊ शकतात, आपण ती सगळी बघणार आहोतच. परंतु असं आहे की आपण किती जरी वाक्य घेतली, किती वाक्य आपण पाहिली तर या साध्या वर्तमान काळात ते कधी संपणारच नाहीयेत. मी तुम्हाला एक उदाहरणं दाखवलं, तुमची समज पक्की व्हावी ह्या अर्थाने आपण इतकी सारी वाक्य पाहिली. अजून म्हणजे तसं पाहिलं तर आपण काहीच वाक्य पाहिले नाही, किती जरी पाहिले तरी ती कमीच आहेत. असो, तर तुम्ही काय लक्षात ठेवा की तुम्हाला क्रियापदाची तीन रूपं करायची आहेत घरी व्यवस्थितरित्या, आणि ही जी सगळीच्या सगळी वाक्य आहेत ही परत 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 रिपीट करायची आहेत. आपल्याला अजून खूप सारा सराव करायचा आहे, एकदाच तर ते होऊ शकत नाही. पुढच्या लेक्चरमध्ये आपण जेव्हा निगेटिव्ह सेंटेन्सेसच्या रचना बघू त्यावेळेला तुम्हाला खूप मजा येईल, गंमत येईल. कारण जेव्हा निगेटिव्ह सेंटेन्सेसचा तुमचा अभ्यास होईल त्यावेळेला तुम्हाला एकत्र काही वाक्य बोलता येतील. जसं मला चहा आवडतो, I like tea, पण मला कॉफी आवडत नाही, but I don't like tea. झालं इंग्लिश स्पीकिंग स्टार्ट. मी त्याला ओळखतो, I I know him. मी त्याच्या भावाला ओळखत नाही, I don't know his brother. तो मला ओळखतो, he knows me, पण तो माझ्या भावाला ओळखत नाही, he but he doesn't know my brother. खूप सारी वाक्य, वेगवेगळ्या प्रकारची वाक्य तुम्हाला आपण निगेटिव्ह सेंटेन्स झाल्यानंतर आणि डब्ल्यू एच टाईप आणि व्हर्बल क्वेश्चन झाल्यानंतर तुम्हाला येणार आहेत. असो, तर आपले लांबलेले लेक्चर आता इकडे थांबवण्याची वेळ झालेली आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण निश्चितपणे निगेटिव्ह सेंटेन्सेसचा अभ्यास करणार आहोत. आपण ही जी वाक्य पाहिली ही कमीच आहेत, पण जितकी पाहिलेली आहेत त्यांचा व्यवस्थित सराव करा, परत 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 लिहून काढा आणि पूर्ण वाक्य बोला ते. The earth revolves around the sun continuously, the earth revolves around the sun continuously, अशा पद्धतीने. She looks like her mother, he looks like his father, my I love my mother so much, my mother loves me a lot. अशा जे आपण वाक्य पाहिलेले ती सगळीच्या सगळी वाक्य परत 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 बोला, तुमच्या मुखावाटे त्यांचे उच्चार बाहेर आले पाहिजे. Okay, so I think this is the perfect time for us to stop now.
आता आपण इथेच थांबूया. पुढच्या लेक्चरमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स मधील नकारार्थी वाक्य कशी बनवली जातात त्याचा अभ्यास करू आणि त्याच्यानंतर आपला इंग्रजीचा अभ्यास अधिक मनोरंजक होईल. कारण एक वाक्य बघणं म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही. एकाच्या एका वाक्याच्या मागे पुढे जी वाक्य ती आली म्हणजे आपल्याला इंग्रजी आलं, स्पोकन इंग्लिश आलं असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, चला मग आता आपण इथेच थांबूया. पुढच्या लेक्चरमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ राहा, व्यस्त राहा आणि मस्त राहा. Take care.